येणारी निवडणूक हुकूमशाही विरुद्ध लोकशाही अशी लढावी लागेल, असे मत माजी केंद्रीय मंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Sushilkumar Shinde यांनी व्यक्त केले. काल पंढरपुरातील तनपुरे महाराज मठामध्ये काँग्रेसची संकल्प सभा संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. यावेळी शोध पत्रकार निरंजन टकले यांचे मार्गदर्शन शिबिरही संपन्न झाले. यावेळी सिद्धाराम मेत्रे, चेतन नरोटे, मनोज यलगुलवार, सुरेश हसापुरे, प्रकाश तात्या पाटील, अभिजित पाटील, बजरंग बागल, अस्पाक सय्यद, महादेव पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. ही सभा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुनंजय पवार, काँग्रेसचे पंढरपूर शहराध्यक्ष अमर सूर्यवंशी, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष संदीप शिंदे, सेवादलचे शहराध्यक्ष गणेश माने, समीर कोळी, सुदीप पवार, देवानंद इरकर, शिवकुमार बावलेकर, संदीप पाटील व सागर कदम आदींसह कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. सोलापूर हा काँग्रेसचा गड होता, पण तो जाती धर्माचं राजकारण करणाऱ्यांच्या हाती गेला आणि सोलापूरचा विकास खुंटला, असंही यावेळी बोलताना Sushilkumar Shinde म्हणाले.
वीज निर्मितीचा कारखाना जो सोलापुरात मी आणलेला होता, त्याचं देखील आपल्या नावावर त्यांनी उद्घाटन करून टाकलं. म्हणजे अशा तऱ्हेनं स्वतःच क्रेडिट घ्यायचं काम आपल्या मोदी साहेबांनी केलं. तर तसं देशामध्ये अनेक ठिकाणी केलं, पण रोज प्रचार मात्र त्यांचा जोरदार असतो की या देशामध्ये आम्ही खूप काही करतो. आणि म्हणून आपल्याला हे सरकार सर्व धर्मसमभावाच्या बाबतीमध्ये काँग्रेसचं सरकार पुढे न्यावं लागेल अशा प्रकारची भूमिका घेतलेली होती. आज मिळून आम्ही शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असे सगळे पक्ष मिळून या देशामध्ये एक संघ अशी इंडिया अशा प्रकारचा पक्ष उभा केला आणि त्याच्यामार्फत आघाडी करून या देशामध्ये लोकांना विश्वासित करून आम्ही पुढे निघालेलो आहोत. मला वाटतं की येणारी निवडणूक ही हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशा प्रकारची आहे. आज आपण मोकळेपणानं बोलतोय, बसतोय इथं, पण उद्या जर ते सरकार आलं तर इथली लोकशाही संपून जाईल आणि दंडेलशाही येईल, आपल्याला आपला शब्द देखील बोलता येणार नाही. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकात मी जास्त वेळ घेणार नाही, मी टकलेजींना जास्त बोलायला देणार आहे की आपल्याला हा निर्णय घ्यावा लागणार आहे की लोकशाही टिकवणारं सरकार आपण आणायचं आहे की हुकुमशाही निर्माण करणारं सरकार आणायचं आहे.